चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भ्रष्ट मार्गाने चालवलेली नोकर भरती सध्या महाराष्ट्रात गाजत असून या विरोधात आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीचे जिल्हा बँकेसमोर आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान या आंदोलनाला अनेक जिल्ह्यातील परीक्षार्थी भेट देऊन सी डी सी सी बँकेच्या परीक्षेत कसा घोळ करण्यात आला व परीक्षा घेणारी कंपनी कशी बोगस आहे याबद्दल परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला.
सर, मी अ, दत्ता बाबूराव पवळ, राहणार मुंबई, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. अ, मी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे परीक्षेचा फॉर्म भरला होता आणि एकवीस डिसेंबर या दिवशी माझी जालना या ठिकाणी शिपाई या पदाची परीक्षा होती. तर तो अ, तांत्रिक कारण देऊन त्यांनी त्या दिवसाची परीक्षा रद्द केली आणि अ, पुढील तारीख देऊ असे त्यांनी सांगितले. आणि बावीस डिसेंबर या दिवशी जालना या त्याच सेंटरवर माझी लिपिक या पदाची परीक्षा होती. अ, त्या दिवशी अ, कॉलेजच्या मॅनेजमेंटनं परीक्षा घेण्यास नकार दिला, कारण आदल्या दिवशी मुलांनी तिथं कॅम्प्युटर तोडफोड केल्यामुळं. तर न- त्यानंतर तेवीस डिसेंबर या दिवशी औरंगाबाद या ठिकाणी त्यांनी अ, लिपिक या पदाचे आमचं हॉल तिकीट देण्यात आले आणि नंतर एकोणतीस या डिस एकोणतीस डिसेंबर या दिवशी अ, शिपाई या पदाची नांदेड या ठिकाणी माझी परीक्षा झाली. तसं एकंदर या भरतीमध्ये अ, मा आता मी शिपायाच्या परीक्षेमध्ये साठ मार्क असून आणि जागा नाईन्टी फोर असून पण त्यांनी मला इंटरव्ह्यूला बोलवलं. माझं क्लर्क या अ, दोनशे सा अठ्ठावन्न जागा असून आणि माझे मार्क सत्तरपेक्षा जास्त असून पण त्यांनी लिपिक या पदाला मला त्यांनी इंटरव्ह्यूसाठी पात्र केलेलं नाही. अ, मी ज्यावेळेस अ, अ, आपल्या सी ओ साहेबांना मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी कंपनी सी ओला कॉल केला, त्यावेळेस त्यांनी माझे दोन तीन मार्क वाढवले. पण त्यांनी मला हे कारण दिलं की तुझी शिफ्ट हार्ड असल्या सोपी असल्यामुळे तुझे पाच मार्क कमी करण्यात आलेत आणि तू मा तुझ्या मित्रांचे मार्क शिफ्ट हार्ड असल्या असल्या असल्यामुळे त्यांचे मार्क वा म्हणजे कमी असून त्यांना इंटरव्ह्यू बोलू आला बोलण्यात आलेला आहे. तर असाच एक माझा मित्र आहे, मी त्याचं नाव सांगू शकत नाही. त्याचे वडील भाऊ इथं आले होते अ, अ, पैशाने काम करण्यासाठी. तर त्याला अ, लिपिक या पदासाठी पंचवीस ते तीस लाख रुपये त्यांना सांगितले, त्यांना तुम्हाला द्यावं लागतील. तर त्यांनी पंधरा लाखापर्यंत त्यांनी ठर दे देण्याची तयारी होती, पण जास्त पैसे मिळाल्यामुळे ते त्यांनी म्हणजे तो निर्णय त्यांनी मागे घेतला त्यांनी. मग माझं एवढंच म- म्हणणं आहे सर अ, की ही परीक्षा अ, ज्यावेळेस अ, कोर्टानं निर्णय दिला होता की I B P S किंवा टी सी एस या अ, कंपन्याकडे ही परीक्षा दे- देण्यात यावी, पण यांनी I T I या फ्रॉड कंपनीकडे, ब्लॅकलिस्टमध्ये असलेल्या कंपनीकडे, दिल्लीच्या कंपनीकडे परीक्षा देण्यात आली आणि अ, यांच्यामुळं शे फक्त नावाला फक्त सर बाकी मुलांना बोलत आहेत. जसे की शिपाई पदाची शंभर जागा आहेत, अ, बाकी दोनशे मुलं फक्त नावाला इथे येत आहे सर इंटरव्ह्यूला आणि लिपिकचे अडीचशे जागा आहेत, तर साडेसातशे मुलापैकी पाचशे मुलं फक्त नावाला येत आहे सर. त्यांना त्यांनी बाउंड्री फक्त पास केलेला आहे साठ मार्क. आणि जे मुलांनी यांना पैसे दिलेले आहेत वीस पंचवीस लाख तीस लाख रुपये, त्यांनी अ, याला ऐंशी मार्क दिले सर. इंटरव्ह्यूचे दहापैकी दहा जरी मार्क दिले तरी साठ साठ मार्कावरचा अ, जो मुलगा आहे सर प्रामाणिक, तो सत्तरपेक्षा वरी जाऊ शकत नाही सर. त्यामुळे ह्यांचे पैशावाले जे मुलं आहेत ऐंशी मार्काच्या वरचे, अ, त्याच मुलांचे सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे सर माझी एकच अ, मागणी आहे की ही प- परीक्षा रद्द करून पुन्हा टी सी एस मार्फत घेण्यात यावी.